Dhanlaxmi Kuber Kunchan glass आहे आणि हे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमची स्थिर राहण्यासाठी ही सेवा करायची आहे. तर हा ग्लास जेवढा आपण भरतो तेवढं आपलं घर धन धान्य ऐश्वर संपत्ती आणि भरून जातं आणि आरोग्यदायी आपलं घर राहतं, सुखी समाधानी घर राहतं. तर ही सेवा जी आहे ती आपल्याला कशी करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आणि हा ग्लास जो आहे लक्ष्मी कुबेर कुंचन म्हणजे ग्लास, कुंचन म्हणजे ग्लास, ह्याला आंध्रामध्ये कुंचन असं नाव आहे. तर हा ग्लास आपल्याला सगळ्यांना परवडण्यासारखा आहे आणि ह्याच्यासोबत तुम्हाला भरपूर साहित्य फ्री भेटतं. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्याने कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यापर्यंत हा ग्लास पोहोचवण्याचं काम करेन. श्री स्वामी समर्थ.